चिखली मतदारसंघातील राजकारणाची पातळी घसरली. एकमेकांवर केल्या जाते खालच्या स्तरावरची टीका. एकमेकांच्या आयाबहिणीबद्दल वापरले जातात गलिच्छ शब्द. आजी माजी आमदारांनी कार्यकर्त्यांना वेळीच समज देणे गरजेचे. कुठल्या स्तराला जाणार चिखलीचे राजकारण? चिखलीतील जनतेला पडला प्रश्न.
बुलढाणा जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून ओळख असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. येथील आजी माजी आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलेच वार भडकले असून एकमेकांवर हल्ला करण्याची एकही संधी हे सोडत नाहीत. काही कार्यकर्ते एकमेकांच्या आया बहिणींबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी करताना या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाचं राजकारण कुठल्या स्तराला जाणार असा प्रश्न येथील सुज्ञ नागरिकांना पडला आहे. यावरच आधारित आजचा आपला हा व्हिडिओ असून हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघा आणि निसंकोच निर्भीडपणे आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे YouTube channel. Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल आपण अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन व्हिडिओची माहिती मिळविण्यासाठी बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ बघूया. बुलढाणा जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून ओळख असलेला चिखली विधानसभा मतदारसंघ हा तसा शांत आणि सुसंस्कृत मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी झालेल्या लोकप्रतिनिधी देखील ही सुसंस्कृतपणाची परंपरा आजही कायम ठेवलेली आहे.
आजही या मतदारसंघाची ओळख सांगायची झाल्यास 21 वर्षे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे माजी मंत्री भारतभाऊ बोंद्रे यांचं नाव घ्यावं लागतं. गेल्या 30 वर्षापासून भारतभाऊ बोंद्रे हे आमदार नाहीत, तरी देखील आजही त्यांच्याच नावाने हा मतदारसंघ ओळखला जातो. त्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे माजी आमदार रेखाताई खेडेकर यांचं. रेखाताई खेडेकर यांनी देखील सलग 15 वर्ष चिखली मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. सध्या या दोघांच्याही कार्यकाळाची चिखलीकरांना फार आठवण येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे आणि ते म्हणजे गेल्या काही दिवसापासून चिखली मतदारसंघाचं पातळी सोडून सुरू असलेलं राजकारण.
काही कार्यकर्ते आपापल्या नेत्याचा उदो उदो करण्याच्या नादात आणि नेत्याच्या नजरेमध्ये आपलं स्थान निर्माण करण्याच्या नादात एकमेकांवर खालच्या स्तरावरची गलिच्छ अशी टीका करताना या ठिकाणी दिसून येत आहे. कोण कोणाच्या बायकोचं ब्युटी पार्लरचं बिल भरतो, कोणाचे कोणासोबत अनैतिक संबंध आहे, हा त्याचा बाप नाही त्याचा बाप दुसराच आहे, अशा प्रकारची गलिच्छ आणि खालच्या स्तरावरची टीका हे कार्यकर्ते एकमेकांवर करताना दिसून येत आहेत. यामध्ये विनाकारण त्या माय माऊल्यांची बदनामी या ठिकाणी समाजामध्ये होत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी चिखली शहरातील काही प्रतिष्ठित नागरिक मला भेटले आणि त्यांनी या संदर्भात माझ्याकडे चिंता व्यक्त केली. आपण पत्रकार आहात, या संदर्भात आपण काहीतरी लिहायला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी माझ्याकडून व्यक्त केली. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप या ठिकाणी केला आहे.
अशा स्वरूपाचे गलिच्छ आणि घाणेरड्या राजकारणाची सुरुवात कोणी केली, यामध्ये कोणाची चूक आहे, याला कोण जबाबदार आहे, हे सर्व चिखलीकरांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. त्या राजकारणामध्ये आपल्याला पडायचं नाही, तो आपला विषय देखील नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, नव्हे तर चिखलीकरांचं म्हणणं आहे, आपण राजकारणी आहात, त्यामुळे एकमेकांवर जरूर आरोप करा, प्रत्यारोप करा, परंतु भाषेची पातळी सोडू नका. एकमेकांच्या आया बहिणींचा आदर ठेवा. माझी तर आजी माजी आमदारांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण पातळी सोडून टीका करणाऱ्या कार्यकर्त्यांना जाहीररित्या वेळीच समज द्या, नाहीतर एखादी दुर्दैवी घटना देखील या ठिकाणी घडू शकते.